बनाओ तो ब्लॉग बनाना तू भी यूट्यूब चॅनल चालू करा.
केक लाव, केक लाव.
गेल्या 10 दिवस वारे ते आजी येऊन आजोबा येऊन बसले होते. आम्ही इथे बसलो आहे. भरपूर आहे.
बोल.
आम्ही येऊन बसले होते इथं. वाटप आहे.
बर्थडे कोणाचा?
आमचा भाऊचा तिकडे बसलेला आहे आणि थोड्या वेळात इथं आमचा कार्यक्रम चालू होईल आणि सगळे येईल आता.
ठीक आहे, ओके.
बसले आर्मी वन. इथं मेवून बसले. मामा पण व्हिडिओ बनवत होते. इथं मामाकडे मोबाईल आहे.
50वा, 60वा.
<laughs>
ओके. कुठल्या कॉलेजमध्ये?
मित्रमंडळ.
याही वर्षी
नांदगाव सर.
भैया, उभा कर मोबाईल, उभा करून.
दांडगे हे मित्रमंडळासोबत आपल्या इथे वाढदिवस साजरा करण्यात आलेले आहेत आणि त्यांनी तुमच्याकरता दिनंदी आणलेली आहे. तरी साई प्रसाद दांडगे याला वृद्धाश्रमातर्फे हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा. टाळ्या वाजवून स्वागत करा.
महाराष्ट्राचाच आहे हो.
कामटा वेगळं, गाडेगाव कामटा वेगळं.
हा, गाडेगाव कामठा तिकडंच आहे.
आता ते नांदेडमध्ये झालं असं ना? नाही, नाही, म्हणजे पहिलं जरा अंतर होता.
हा, नाही, पहिलेपासूनच आहे नांदेडमध्ये.
म्हण म्हण, गाणं म्हण. मलिक, गाणं म्हण.
म्हणा, म्हणा. म्हणजे एन्जॉय होईल ना?
तुमच्या मित्राला द्या सगळ्याला.
हे इथे जिलेबी सगळ्यांना वाटा. आम्ही इतक्यात जेवलो, हे बघा, पण ओले.
झालंय बघा. म्हण गाणं, म्हण एखादं.
चला, जिलबी वाटतो. कुठे गेला?
तुम्हीच म्हणा, चला गाणं.
तुम्हीच म्हणा.
आम्ही काय, तुम्ही तुमचं ऐकायला जमलं, आमचं कसलं घेऊन बसलंय.
आम्हाला पण ऐकू द्या ना तुमचं.
नंतर, तुम्ही आधी.
आता आम्हाला कुठे गाणे येणार?
हा, मग काय येतंय? मग डान्स येतोय का?
हा, हे डान्स करतो बघा, खूप छान करतो.
ओके.
डान्सर आहे हा. हा डान्सर आहे. हा डान्सर आहे बघा.
चल्या.
कम ऑन. तुझा
या तिथे मजा घेत होते, सामने समोर बसलेले.
झालं, चला, झालं आम्हाला.
ये डान्स करतो, अच्छा.
जाऊ दे रे सतमन. किसका किसका बनाऊ यार? गाणं लावा की एखादं.
बॅक साईडला करा आणि सुरू स्टार्ट करा. ए, चला, आम्हाला झोपायचं, आम्हाला झोपायचं आता जाऊन वर.
बहुत भारी आहे.
चला आता बस झालं, चला घरी चला आता आपापल्या.